शेअर मार्केट फसवणूक प्रकरणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. इन्फिनाइट बिकॉन, सिस्पे, IB global, zest AMC अशा वेगवेगळ्या नावाच्या कंपन्यांमार्फत मुख्य आरोपी नवनाथ अवताडे आणि त्याच्या इतर संचालकांनी शेअर मार्केटच्या नावाखाली महाराष्ट्रातील हजारो लोकांकडून आर्थिक घोटाळा केला असून हे प्रकरण महाराष्ट्रभर चांगलंच तापलेलं दिसत आहे. भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते राजेंद्र म्हस्के यांनी गुंतवणूकदारांना न्याय मिळवून देण्यासाठी लढा उभा केला आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर येथे धरणे आंदोलन करण्यात आले. सदर आर्थिक फसवणूक प्रकरणातील सर्व आरोपींना तातडीनं अटक करण्यात यावी, गुंतवणूकदारांची गुंतवणूक केलेली रक्कम सव्याज तातडीनं परत करण्यात यावी, बोगस कंपन्यांची स्थापना करून जादा परताव्याचे आमिष दाखवून फसवणूक करणाऱ्या कंपन्या तसेच संचालक मंडळ आणि मॅनेजमेंट करणाऱ्यांवर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. सिस्पे, इन्फिनाइट बिकॉन या कंपन्यांच्या आर्थिक घोटाळ्याची आणि गुंतवणूकदारांच्या फसवणुकीची राज्य गुन्हे अन्वेषण विभागामार्फत चौकशी करण्यात यावी. सिस्पे, इन्फिनाइट बिकॉन कंपन्यांच्या फसवणूक प्रकरणातील आरोपींना सहकार्य करणाऱ्या आणि पाठीशी घालणाऱ्यांना या प्रकरणात सहआरोपी करण्यात यावं आदी प्रमुख मागण्या यावेळी करण्यात आल्या. सदरील मागण्यांच्या अनुषंगानं पोलीस अधीक्षक कार्यालयाकडे कारवाईसाठी पत्रव्यवहार करण्यात आला, असं लेखी आश्वासन जिल्हाधिकारी कार्यालयाकडून देण्यात आलं आहे. तसेच पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी आंदोलनास भेट देऊन लेखी आश्वासन देखील दिलं आहे आणि आंदोलन स्थगित करण्यात आलं.
मी ॲडव्होकेट शुभम रमेशराव साके. आज या धरणे आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सर्व गुंतवणूकदार जे इथं हजर आहेत आणि जे कोणी इथं येऊ शकले नाही विविध कारणांमुळं, त्यांना सर्वांना माझं एकच आवाहन आहे. आर्थिक गुन्हे शाखेने एक प्रेस नोट प्रसारित केलेली आहे. त्या अनुषंगाने फक्त त्यांच्याकडे जाऊन तुम्ही तुमचे कागदपत्र जरी दाखवले तरी तुमच्या कंपनीच्या विरोधात ते तात्काळ गुन्हा घेणार आहेत. त्यामध्ये पुढे जाऊन तपासात जर असं निष्पन्न झालं का एजंटनी खूप पैसे कमवलेले आहेत, तर त्याच्यामध्ये त्या एजंटला सुद्धा आरोपी करण्यात येऊ शकतं. किंवा तुमचा जो एजंट आहे त्यांनी जर समजा तपास यंत्रणेसमोर येऊन कबूल केलं का याच्यातनं माझ्याकडे एवढी एवढी माया जमलेली आहे आणि मी ती परत यामध्ये मुद्देमालात जमा करायला तयार आहे, तर तो याच्यातून बचावू शकतो. जर जे कोणी गुंतवणूकदार असतील त्यांना एक असं सांगणं आहे का तात्काळ तुम्ही आर्थिक गुन्हे शाखा, जिल्हाधिकारी आपलं SP office, जे आपलं DSP चौकात आहे तिथं जाऊन तुमची फिर्याद नोंदवा आणि जे कोणते एजंट असतील ते जे आज पसार झालेले आहेत किंवा ज्यांना भीती वाटते का बाबा आपण आरोपी होऊ, त्यांनी सुद्धा तिथं संपर्क करावा आणि आपापली बाजू सेफ करून घ्यावी. कारण हा जो सगळा प्रकार झालेला आहे हा संघटित गुन्हेगारीचा एक प्रकार आहे. ज्या पद्धतीने त्या लोकांनी तुम्हाला फसवलं, ज्या पद्धतीने त्यांनी तुमच्यात स्तर तयार केले, MF, ABP, AOP, गुंतवणूकदार, LLP वाले, त्यांनी तुमचाच पाय तुमच्या पायात बांधलेला आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी पुढे येणं गरजेचं आहे आणि ज्या पद्धतीने ते घडलेलं आहे त्याचा प्रतिकार करण्यासाठी पहिले कंपनीच्या विरोधात गुन्हे दाखल करा आणि त्यामध्ये तपासात जर पुढे येत आहे का एजंट आहे इन्व्हॉल्व, एजंटनी खूप पैसे कमवलेत, त्याला एक आवाहन केलं जाईल का बाबा तुझ्याजवळ जेवढे पैसे जमलेले आहेत ते तू या केसच्या मुद्देमालात जमा करण्यास तयार आहे का? तो जर नाही बोलला तर त्याला नॅचरली आरोपी व्हावं लागेल. आणि जे कोणी या सगळ्या गोष्टींसोबत सहकार्य करणार आहेत त्यांना यामध्ये कुठलीही तोशीस लागू न देण्याचा वचन मी आज या ठिकाणी देतो. तपास यंत्रणांसोबत सहकार्य करा आणि गुंतवणूकदारांना सहकार्य करा. धन्यवाद.
गेल्या 4 वर्षापासून मार्केटिंगच्या नावाखाली वेगवेगळ्या कंपन्या स्थापन करून या ठिकाणी या जिल्ह्यात नव्हे तर राज्यभर फार मोठी गोरगरिबाची फसवणूक झाली आहे. 10,000 कोटीच्या पुढचा हा घोटाळा आहे, परंतु प्रशासन आणि अधिकारी याच्याकडे का दुर्लक्ष करतात हा खऱ्या अर्थानं पडलेला प्रश्न आहे. ज्यादा पैशाचा आमिष दाखवून ज्यादा परतावा दिला जाईल म्हणून गोरगरिबांना एजंटच्या मार्फत त्या ठिकाणी पैसे गुंतवायला लावले आणि भरपूर पैसा गोळा केला आणि या सिस्पे इन्फंट्री बँक आणि त्या ठिकाणी असणारा ट्रेड अशा अनेक वेगवेगळ्या नावाने कंपन्या स्थापन करून त्यांनी या ठिकाणी फार मोठी लूट केलेली आहे आणि गेल्या डिसेंबरपासून कोणालाही एक रुपया परतावा त्या ठिकाणी दिलेला नाही. आणि आज संचालक मंडळ वेगळे वेगळे व्हिडिओच्या माध्यमातून, मेसेजच्या माध्यमातून गुंतवणूकदाराची दिशाभूल करतायत की आपण त्या ठिकाणी धीर धरा, पैसे मिळणार आहेत, आमच्यातले आमच्यात वाद आहेत, कधी वाद आहेत म्हणतात, कधी वाद मिटल्यात म्हणतात आणि त्यांच्या या गोंधळामध्ये मात्र गोरगरीब जनतेवर आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे. या गुंतवणूकदारामध्ये अगदी शेतीत कामाला जाणाऱ्या महिलांच्या मजुरापासून ती जास्तीत जास्त श्रीमंतामध्ये आणि त्यामध्ये जास्त या ठिकाणी गुंतवणूकदार हा शासकीय कार्यालयामध्ये काम करणार आहे, शासकीय नोकर आहे. मग त्यामध्ये पोलीस खाता असेल, महसूल खाता असेल, त्याचबरोबर इरिगेशन खाता असतील आणि प्राथमिक शिक्षणापासून जे जे शिक्षणाचे स्तर आहेत त्या ठिकाणी त्या सगळ्या स्तरामधली माणसं याच्यामध्ये गुंतलेली आहेत, त्यांनी त्या ठिकाणी गुंतवणूक केली आहे आणि याच लोकांमध्ये एजंट आहेत. मग त्या ठिकाणी मेजर असेल, रिटायरमेंट मेजर असेल, शिक्षक सुद्धा एजंट आहेत, पोलीस सुद्धा एजंट आहेत, सर्वसामान्य लोक सुद्धा एजंट आहेत, शेतमजूर सुद्धा एजंट आहेत. असे वेगळे वेगळे प्रकार त्या ठिकाणी या संचालक मंडळाने केले आहेत. त्यामध्ये प्रमुख म्हणजे अगस्ती मिश्रा, नवनाथराव आवताडे. ही जी यंत्रणा, ही यंत्रणा काय करत होती हा मला पडला खऱ्या अर्थाने आम्हाला पडलेला प्रश्न आहे. मी गेल्या महिन्याभरापासून या ठिकाणी ह्या विषयामध्ये श्रीगोंदा तहसील कार्यालयापुढे पहिलं आंदोलन केलं, पत्रकार परिषद घेतली, मेळावा घेतला. सुप्याला सुद्धा आम्ही या ठिकाणी एक वकील साहेबांनी आम्ही सगळ्यांनी मेळावा घेतला आणि त्या ठिकाणी फार लोक आम्हाला येऊन भेटतात, सांगतात आमचे पैसे आहेत, परंतु आज प्रशासन या ठिकाणी 4-5 त्या ठिकाणी गुन्हे दाखल आले आहेत, पण त्या ठिकाणी एजंट सोडून अजून एकही संचालकाला अटक झाली नाही. मग संचालक मंडळ आहे कुठं, ते कोण, त्यांना कोण पाठीशी घालतं, त्यांना अटक का होत नाही, त्यांची मालमत्ता असेल किंवा त्यांच्या ज्या बँकेमध्ये पैसा आहे ती बँक त्या ठिकाणी त्या बँका ताब्यात घेतल्या का जात नाहीत, त्यांचे लॉकर आहेत त्यांच्याकडे काय अनेक आहेत, अनेकांनी बंगले बांधल्यात, प्लॉट घेतल्यात, इस्टेटी घेतल्यात आणि अशा प्रकारची गोरगरिबाचे पैशाची गुंतवणूक केली आहे आणि ती गुंतवणूक लोकांनी त्या ठिकाणी यांनी पैसे दिले आणि त्यांनी मात्र त्यांचा आर्थिक त्या ठिकाणी नफा आणि आर्थिक स्तर वाढून घेतला आणि ती मजा मस्तीमध्ये आज या राज्यामध्ये का राज्याच्या बाहेर हे कुणाला सांगता येत नाही, परंतु रोज ते नवीन एक व्हिडिओ करतात, रोज नवीन व्हिडिओच्या माध्यमातून लोकांची दिशाभूल करतात. मग जी तपास यंत्रणा, या तपास यंत्रणेला या व्हिडिओच्या माध्यमातून, मेसेजच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचता येत नाही का? याच्या पाठीमागं कोण एखाद्या बड्या शक्तीचा हात आहे का?
याच्या पाठीमागं सरकार आहे का, याच्या पाठीमागे विरोधी पक्षनेता आहे का, का याच्या पाठीमागं त्यामध्ये या तपास यंत्रणेमधली एखादी मोठी हस्ती गुंतलेली आहे का, हा खऱ्या अर्थानं आम्हाला आणि जनतेला पडलेला प्रश्न आहे. आणि म्हणून आजची आमची मागणी अशी आहे, उच्चस्तरीय समिती नेमली पाहिजे.
मागणी काय?
उच्चस्तरीय समितीच्या माध्यमातून या ठिकाणी हा तपास त्यांच्याकडे गेला पाहिजे आणि जिथे कुठे आरोपी असतील त्यांना त्या ठिकाणी ताब्यात घेतलं पाहिजे आणि त्यांच्याकडे जी त्यांनी माया गोळा केली आहे ती सरकारने ताब्यात घेऊन गोरगरिबाचे पैसे परत दिले पाहिजे आणि ते व्याजासकट पैसे दिले पाहिजे. अन्यथा हे झालं नाही तर तुम्हाला लय काळ सांगत नाही, पण या नगर जिल्ह्यामध्ये ह्या प्रश्नावर किमान 10-20 आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाहीत. आणि तुम्ही म्हणताल आज की लोक पुढं का येत नाहीत, लोकांची अशी परिस्थिती आहे, साखळी पद्धतीने गुंतवलेला आहे, एजंटला पुढं केलंय आणि एजंटनी त्या ठिकाणी आपले नातेवाईक, मित्र, गावातला संबंधातला माणूस या ठिकाणी या यंत्रणेमध्ये आणला, त्याच्याकडून पैसे गोळा केले आणि म्हणून करता या ठिकाणी हे कारवाई करत नाहीत आणि लोक पुढे येत नाहीत. याच्या पाठीमागचं काय आहे आणि ते शोधण्यासाठी आम्ही आज इथं बसलोय.
या धरणे आंदोलनात सामाजिक कार्यकर्ते मुकुंद सोनटक्के, अंबादास दरेकर, माऊली मोटे, महादेव म्हस्के यांच्यासह फसवणूकग्रस्त गुंतवणूकदार उपस्थित होते. एसएन मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.